छत्रपती ग्रुप हुपरी शहर यांच्या वतीने कन्या विद्या मंदिर हुपरी येथील विद्यार्थ्यांना चित्रमंदिर हुपरी येथे ऐतिहासिक छावा चित्रपट दाखवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील त्रेचाळीस विद्यार्थ्यांना मोफत चित्रपट दाखवण्यात आला. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची आणि बलिदानाची माहिती मिळाली. या उपक्रमाबाबत बोलताना संपर्क प्रमुख सौरभ खोत म्हणाले, विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाची माहिती व्हावी यासाठी आम्ही हा उपक्रम आयोजित केला. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील प्रेरणादायी गोष्टी शिकायला मिळतील. शाळेच्या शिक्षकांनी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी केलेल्या नियोजनाबद्दल आभार मानून त्यांचा सत्कार केला. ते म्हणाले, छत्रपती ग्रुपने आयोजित केलेला हा उपक्रम खूप खूप चांगला आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना इतिहासाची माहिती मिळाली. स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे.
नमस्कार. छत्रपती ग्रुप यांच्यातर्फे आम्हाला मोफत छावा चित्रपट दाखवल्याबद्दल त्यांचे प्रथम आभार. छ छावा हा चित्रपट सर्वजणांनी पाहावे, कारण की आपल्याला जीवन जिवंत इतिहास कळावा यासाठी छावा चित्रपट पाहावा ही विनंती.
सर्वांना नमस्कार. छत्रपती ग्रुप या छत्रपती ग्रुप मार्फत कन्या विद्या मंदिर व सिद्धार्थनगर हुपरी या शाळांना छावा हा पिक्चर मोफत दाखवण्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. हा छावा पिक्चर सर्वांनी बघावा, कारण की छावा पिक्चरमध्ये मुलांना जीवन व इतिहास क- कळण्यासाठी छावा पिक्चर सर्वांनी बघावा ही मा ही माझी विनंती आहे.